नमस्कार मंडळी मंडळी प्रथमतः रॉयल नादेव युट्यूब चॅनल तुमचं सहर्ष असं स्वागत करत आहे. मंडळी, येणाऱ्या सोळा तारखेला बैलगाडी शर्यत क्षेत्रातील टॉप आणि नामांकित आणि पारदर्शक मैदान पार पडणार आहे वडगाव इथे. ह्या मैदानामध्ये पहिल्या क्रमांकाचं रोख रक्कम बक्षीस पाच लाख रुपये आहे. प्रत्येक शर्यतशौकीनांचं, शर्यतप्रेमींचं, गाडा मालकाचं, शेतकरी बांधवांचं येणाऱ्या पाच लाखाच्या वडगाव या मैदानाकडे लक्ष लागलेलं आहे. त्या मैदानाची बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये सध्या चालू सीझनमध्ये खूप सारी अशी काही चर्चा चालू आहे. प्रत्येक नंदीच्या पेहऱ्यांबाबतही येणाऱ्या मैदानातील सोळा तारखेच्या मैदानातील चर्चा चालू आहे. तर मंडळी, या मैदानामध्ये बैलगाडी शर्यत क्षेत्रातील संपूर्ण रती मारती आपल्याला बघायला मिळणार आहे. प्रत्येक गटामध्ये, प्रत्येक सेमीमध्ये आणि फायनललाही चुरशीच्या लढती आणि डोळ्याचे प्राण भेटेल अशा लढती बघायला नक्कीच मिळेल. तर मंडळी, या मैदानातील काही टॉप नामांकित नंदीचे फिक्स पेहरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. संभावित आणि आपण सांगितलेलं काही पेहरे फिक्सही असू शकते आणि प्रेक्षकांच्या मनातील काही पेहरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. बकासुर असो, मथुर, सर्जा, बलमा आणि इतर टॉप नामांकित नंदीचे प्रेक्षकांच्या मनातील पेहरे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर चला मग येणाऱ्या पाच लाखाच्या वडगाव या मैदानातील मंडळी, येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानातील प्रेक्षकांच्या मनातील पेहरा आपल्या लाडक्या बकेटॉनचा आहे. प्रेक्षकांना वाटतं की येणाऱ्या सोळा तारखेच्या पाच लाखाच्या मैदानामध्ये बिनजोडचा बेताज बादशाह आणि आपला सर्वांचा लाडका बकॅडॉन एकत्र पळाला पाहिजे. मथुर आणि बकासूर येणाऱ्या सोळा तारखेला एकत्र पळाला पाहिजे असे प्रेक्षकांची इच्छा आहे आणि ही गाडी चांगलीच पळेल पुन्हा एकदा असं प्रेक्षकांचं मत आहे. मंडळी, त्यानंतर बकासूर सोबत पळाला पाहिजे असं प्रेक्षकांचं मत आहे की घोडचा सर्जा घोडचा सर्जा आणि बकासूरही पळाला पाहिजे असं प्रेक्षकांना वाटतं. हा पेहरा पाहिजे, हा प्रेक्षकांच्या मनातील पेहरा आहे. मंडळी, त्यानंतर प्रेक्षकांचा असं बऱ्याचशा नंदीसोबत घरणिकीचा राजासोबतही बकासूरचा पेहरा पाहिजे असा प्रेक्षकांच्या मनातील पेहरा आहे. या दोन तीन नंदीपैकी एका नंदीसोबत बकासूरचा पेहरा पाहिजे असा प्रेक्षकांच्या मनातील बकासूरचा पेहरा आहे. तर मंडळी, नक्कीच बकासूरचा पेहरा संभावित असू शकतो. शिवराज इंगोले यांचा झिरो झिरो लखन आणि इतरही पेहरा असू शकतो. हा संभावित पेहरा आहे. तर प्रेक्ष प्रेक्षकांच्या मनातील हे दोन तीन नंदीचा पेहरा आहे. तर तुम्हाला काय वाटतं, कोण पळेल येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये बकॅडॉन सोबत? कमेंटमध्ये नक्कीच सांगा. मंडळी, त्यानंतर आपला सर्वांचा लाडका रणजित सरनेमाळकर यांचा वेगाचा शेवट. मंडळी, हिंदकेसरी सर्जाचा पेहरा आहे प्रेक्षकांच्या मनातील आणि आपला लाडका बकॅडॉन प्रेक्षकांना वाटते ही जोडी एकत्र पळायला पाहिजे. त्यानंतर पिस्टन बावीस अकरा ही येणाऱ्या सोळा तारखेच्या मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजे असं प्रेक्षकांच्या मनातील पेहरा आहे. कारण की पिस्टन आणि सर्जे चांगलेच चालू सीझनमध्ये दोन तीन मैदानं गाजवले. ही जोडी मैदानामध्ये चांगली पळते. कालच पुणे जिल्हा केसरी मैदान प्रथम क्रमांक पटकावला.
सर्जन आणि पिस्टनने. मात्र फिक्स पेहरा आहेच, म्हणजे आज शक्यता आहे ही जोड पाळण्याची येणाऱ्या सोळा तारखेला पिस्टन बावीस अकरा आणि हिंद केसरी सर्जा हा पेहरा फिक्स आणि फिक्सच होत आलेला आहे. नक्कीच आपल्याला येणाऱ्या सोळा तारखेच्या मैदानामध्ये धमाका बघायला मिळेल. पिस्टन आणि सर्जाचा गाडी चांगलीच पळते मैदानामध्ये आणि चालू शहरामध्ये बरेचसे मैदानं गाजवले. तर मंडळी, ह्या प्रेक्षकांच्या मनातील पेहरा आहे. मंडळी, त्यानंतर महिब्याचा महिब्याचा प्रेक्षकांच्या मनातील पेहरा आहे मथुर. मथुर आणि आपला लाडका महिब्या एकत्र पळायला पाहिजे येणाऱ्या सोळा तारखेच्या पाच लाखाच्या मैदानामध्ये, असं प्रेक्षकांच्या मनातील हा पेहरा आहे मथुर आणि आपला लाडका महिब्या. तर नक्कीच लाखो प्रेक्षकांची इच्छा पण आहे जोडी पळायची मथुर आणि महिब्या, आणि येणाऱ्या मैदानामध्ये पळायलाही पाहिजे असं प्रेक्षकांचं मत आहे. तर मंडळी, महिब्याचा पेहरा हा एक नवीनच असेल येणाऱ्या मैदानामध्ये, तर बघूया कोण पेहरा असेल. आणि मथुरच्या पेहराचा नक्कीच मैदानामध्येच आपल्याला धप्पा बघायला मिळू शकतो. मथुरचा पेहरा असू शकतो बघा छत्रपती संभाजीनगरचा लखन किंवा सुंदर उर्फ कॉकटेल, या दोन्हीपैकी नक्कीच एक असू शकतो. तर बघूया हा संभावित पेहरा कोण आहे येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये. मथुरचा पेहरा मैदानामध्ये मथुर पळायला आला तेव्हाच समजेल. तर संभावित पेहरा आपण सांगितला. मंडळी, त्यानंतर सातारा एक्सप्रेस बालमाचा प्रेक्षकांच्या मनातील पेहरा आहे लाडू. लाडू आणि आपला लाडका बालमा मागे एका मैदानामध्ये पळाले होते, त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला. न काय म्हणजे गुलालाचा मानकरी ठरलाच होता आणि चांगलाच कॉमबॅक आपल्याला बघायला मिळालाच होता. तर मंडळी, लाडू आणि बालमा पळायला पाहिजे येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये, अशी प्रेक्षकांच्या मनातील हा पेहरा आहे. मंडळी, त्यानंतर आपला लाडका बॉस बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बॉस म्हणून त्याची ओळख आहे असा सप्तेंद्र केसरी सुंदर. सप्तेंद्र केसरी सुंदरचा पेहरा आहे प्रेक्षकांच्या मनातील. सप्तेंद्र केसरी भारत आणि सप्तेंद्र केसरी सुंदर येणाऱ्या पाच लाखाच्या मैदानामध्ये एकत्र पळायला पाहिजे अशी लाखो प्रेक्षकांची इच्छा आहे आणि प्रेक्षकांच्या मनातील हा पेहरा आहे. खरं तर पुन्हा एकदा ही जोड आपल्याला पाळताना नक्कीच दिसेल आणि बैलगाडी शर्यत क्षेत्रातील ए वन जोडी लाखो शर्यतप्रेमी अशी जोडीवरती प्रेम करतात सप्तेंद्र केसरी भारतवर आणि सप्तेंद्र केसरी सुंदरवर. नक्कीच आपल्याला येणाऱ्या मैदानामध्ये जोड एकत्र पाळताना दिसू शकते. मंडळी, हे आहे प्रेक्षकांच्या मनातील काही नंदीचे पेरे आणि एक अंदाजित पेरे सांगितले आपण. सुंदरचा आणि भारतचा पेरा असू शकतो, एक अंदाजित पेरा आहे. तर बघूया येणाऱ्या मैदानामध्येच आपल्याला एका जोटात जेव्हा गाडी पळायला येईल घाटाला तेव्हाच समजेल हा पेरा फिक्स आहे. पण एक आपण नुसता अंदाज लावू शकतो आणि प्रेक्षकांच्या मनातील आपण पेरे व्हिडिओच्या माध्यमातून सांगितले. जे काही आपण व्हिडिओ बघतो त्यांच्या खालच्या कमेंट बघतो, कमेंट या नंदींबाबत ह्या पेहऱ्यांबाबत खूप काही साऱ्या कमेंट आहेत, त्यामुळेच आपण हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. तुम्हाला काय वाटतं येणाऱ्या मैदानामध्ये कोणता नंदी कोणत्या नंदीसोबत पळाला पाहिजे आणि कोण करेल एक नंबर, ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनल एक सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अशाच बैलगाडी शर्यत क्षेत्राविषयी अपडेट घेऊन. धन्यवाद.